शरद पवारांना मोठा धक्का, शिरूरमध्ये अमोल कोल्हेंविरोधात अजितदादा गटाचा उमेदवार ठरला. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना म्हाडा दिल्यानं शिरूर मतदारसंघाचं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. आढळराव पाटील यांची महायुतीनं बोळवण केल्याच्या चर्चेला जोर धरलाय. त्याचवेळी शिरूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून पार्थ पवार अमोल कोल्हेंच्या विरोधात उभं राहणार या चर्चेला सुरुवात झाली. यावर आता आमदार रोहित पवार यांनी मत व्यक्त केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार आज आंबेगावमध्ये आलेत. त्यावेळी प्रसारमाध्यमांशी त्यांना पार्थ पवारांबद्दल प्रश्न विचारला. त्यावेळी बोलताना रोहित पवार म्हणाले की पार्थ पवार शिरूरमधून निवडणूक लढवू शकतात. त्यामुळे पार्थ पवारांच्या चर्चेला पुन्हा एकदा सुरुवात झाली. पार्थ पवार यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मावळ मतदारसंघातून आपलं नशीब आजमावलं होतं. प्रसारमाध्यमांशी बोलताना रोहित पवार म्हणाले की मी पुन्हा येईन, नंतर आता अमोल कोल्हे यांना पाडणार असं अजित पवार म्हणतात. आता अमोल कोल्हे यांच्या विरोधात पार्थ पवार हे असू शकतात. मात्र अजितदादांना महायुतीत चार जागा मिळतील, पण त्यात शिरूर लोकसभा मिळायची नाही. दरम्यान महायुतीमध्ये सहभागी झाल्यानंतर अजित पवारांनी पुणे जिल्ह्यातील शिरूर आणि बारामती मतदारसंघावर दावा केला होता. तो दावा आजही कायम आहे. पुढील काही दिवसात महायुतीमध्ये जागा वाटपाची बैठक पार पडणार आहे. त्यानंतर कोणाला किती जागा याबाबत समोर येईल. बारामती लोकसभेत सुनेत्रा काकींविरोधात आत्या अशी लढत झालीच तर आम्ही सुनेत्रा काकींविरोधात बोलणार नाही, कारण त्या आतापर्यंत राजकारणात नव्हत्या. त्यांनी केवळ समाजसेवा केली. त्यामुळे बारामतीत खरी लढत ही सुप्रियाताई विरुद्ध अजितदादा अशी लढत होणार आहे. म्हणून अजितदादांविरोधात बोलू असं रोहित पवार म्हणाले.